हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मी Priyanka Pawar माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करीत आहे. तर अशा आणखीन एक नवीन ब्लॉगची सुरुवात झालेली आहे. पाहू शकतात पिल्लू झोपलाय, आणखीन काही उठला नाही. तोपर्यंत विचार केला त्याचा मेकअप करून घ्यावा, नाहीतर उठल्यावर काहीच करू देत नाही तो. मग मेकअप ते केलं, ते उठल्याच्या नंतर मग तिथून थोडंफार त्याला ज्यूस ते आणलं, कारण त्यांनी पण काही खाल्लं नव्हतं जास्त काहीच. मग त्याने ज्यूसच ते पिलं. मग त्याच्या पप्पाची यायची टाईम झालेली होती, कारण जवळ आलेले होते. तर नंतर थोडं शूट करणं नाही झालं मला, ते आले आले पिलूचं रिॲक्शन ते, कारण ताबडतोब काय करावं समजत नाही, खरं समोर आले शूट बी करायचं मला नाही समजलं. ते आलते आणि पिलू एका साईडला होता, त्यामुळे त्यालाच आणण्यात माझा टाईम गेला. आणि पाहू शकतात पिलू किती खुश आहे. तर आम्ही स्टेशनवरती दहा साडेदहा वाजल्यापासून बसलेले होता, तर चार वाजता ते आले होते. तर पिलूचं चालू होतं माझे पप्पा. मी विचारलं त्याला तुझे पप्पा कोणते? ते माझ्या पप्पांनाच परत म्हणलं, त्याच्या आजोबांना नंतर नाही म्हटले, हे माझे पप्पा आणि ते तुझे पप्पा. म्हणलं हां, हे माझे पप्पा आहेत, ते तुझे पप्पा आहेत. तर मग पिलूचं चालूच होतं पप्पासोबत मस्ती हे. थोड्या वेळ तर दोघांची मस्तीच चालू होती, खूप म्हणजे खूप मस्ती करत होतात. नंतर मग आम्ही स्टेशनच्या बाहेर निघालात. स्टेशन बाहेरून आ असं दिसतं, म्हणजे खूप मोठं स्टेशन आहे. छत्तीस प्लॅटफॉर्म का काय आहे त्या स्टेशनवरती, खूप मोठं स्टेशन आहे. तर आम्ही नंतर निघालो स्टेशनच्या बाहेर, कारण आम्हाला जायचं होतं रूमकड. तर त्यामुळं आम्ही निघाला. थोडंसं इथंच पाहून मी थोडीशी शूट केलं, म्हटलं नंतर काय शूट करणं होते नाही होत. आणि बॅग एवढ्या जड होत्या आणि त्यातून एवढ्या गर्दीतून पिल्लूला चालवून चालत नेणं काही योग्य नव्हतं, त्यामुळे त्याला उचलूनच घ्यावं लागत होतं आम्हाला. तर स्टेशनच्या बाहेर पण एवढं भारी भारी म्हणजे असं एवढं स्वच्छता आहे, छान होती. मला तर खूप आवडलं, कारण स्टेशनवरती कारण स्टेशनच्या बाहेर एवढी काही स्वच्छता नसती हे किंवा स्टेशनमध्ये पण इथं खरंच स्वच्छता होती, छान स्टेशन होतं. आणि त्यातून मग आम्ही बाहेर निघालात, कारण आम्हाला बस पकडायची होती इथून, कारण बस भेटत होतं. आणि ही जुनी बिल्डिंग आहे, मला माहीत नाही ही काय आहे, पण खूप जुनं होतं म्हणून थोडंसं शूट करावं म्हटलं. आम्ही बस स्टँडला आला होता तिथं, कारण आम्हाला इथून बस पकडायची होती, कारण ज्या ठिकाणावर जायचं त्या इथूनच बस लागणार होती, त्यामुळं आम्ही इथंच बसला.
आणि हे खरंच खूप जुनं बांधकाम आहे. इतके दगडी एकाच असं वाटते दगडापासून बनवलेलं, कुठंच असे रेष किंवा काही दिसत नाही, फक्त डिझाईनच दिसणार असं. फक्त हे अख्खा दगड एकच आहे काही की. तर आम्हाला फायनली गाडी भेटली होती. इथून आम्हाला जायचं होतं आमच्या रूमवर, कारण रूम रूम तीन किलोमीटरच होती, जास्त दूर दूर नव्हती. आणि हे होतं चर्च. तर चर्चपासून तर आमचं खूपच जवळ होतं. तर आम्हाला तशी आम्ही आर्मीची रूम बुक केली होती, ऑनलाईनच यांनी बुक केली होती. सुरुवातीला काही शूट केलं नाही, कारण आर्मीचं असल्यामुळं आम्हाला जमत नाही शूट करायला. तर आतमध्ये तसं काही नसतं आर्मीचं हे, त्यामुळे मी आतमध्ये शूट केलं, कारण बाहेरून आम्हाला अलाउड नाही या. तर सगळ्या तोपर्यंत आर्मीच्या प्रोसेस हे केल्या जे लागते रूमसाठी ते सगळं केलं आणि त्याच्यानंतर आम्ही वरती आलतात. तर आम्ही वरती रूमवरती आलेले आहोत. पिल्लू आणि पिल्लूचे पप्पा अगोदर आले होते, कारण ते फास्ट चालत होते आणि पिल्लू त्यातून. तर आम्हाला भेटली होती तीनशे सोळावाली रूम आमची. तर आतमध्ये गेल्याच्यानंतर तुम्हाला कळणच आर्मीच्या गेस्ट रूम पण कशा असतात. तर मला तर आतमध्ये गेल्या गेल्या खरंच खूप म्हणजे खूप आवडल्या. आणि आर्मीचं एक आहे, कारण स्वच्छता एवढी ठेवतात ना, खरंच खूप स्वच्छता असते. बाहेर जाताना यांचे रस्ते जरी पाहिले ना आर्मीच्या आतमधले, तर असं वाटणारच नाहीत हे रस्ते आहेत का काय, कारण एवढी स्वच्छता. रस्त्यावर पण एक कागद पण असं दिसू देत नाहीत ते, एवढी स्वच्छता ठेवतात. टी व्ही सगळी होती आणि ए सीच्या पण रूम आहेत, पण आपण काय रोज काय ए सीमध्येच राहतात का, तर दोन दिवस ए सीनं काय होणार आहे, माझं तर असा विचार राहतं. त्यामुळं मला तर ठीक वाटते आपला फॅनच असलेला, त्यामुळं आम्ही काही ए सीची केली नाही रूम बुक. आम्हाला फक्त ऑनलाईन जी बुक होईन ती पे करायची होती, कारण इथं आल्याच्यानंतर रूम शोधत राहा एवढा प्रॉब्लेम, एवढी परेशानी होत होती. एकतर लेकरून तेन घेऊन रूम बघायला जा, त्यामुळं ऑनलाईन झाली ती ठीकच वाटली. आणि आर्मीचं खरंच बाहेरचा परिसर पाहू शकतात किती सुंदर आहे. समोरून काय शूट करता नाही आलं कारण नाव ते असल्यामुळं. आणि पहिली गोष्ट हे तर करूच नको शूट म्हणले होते, पण इथं त्यांनीच केलं शूट म्हटले इथं करू शकतात, कारण एवढं काही नाही आहे.
लयच मजा वाटायली पिलू, लय मजा वाटायली खरं.
Second problem that about is unable to receive the signal. Use number K to try another channel.
आम्ही बॉक्स ते चेक करत होता, तर त्या टेबलमध्ये आम्हाला दारूची बाटली सापडली. ती म्हणजे पहिले फोटो काढून आणि थोडंसं शूट करून ठेव, कारण त्यांना दाखवता येते, आमचं नाही आहे, कारण पहिलंच कोणी पिऊन ठेवलेली होती. तर आज प्रकारे सगळे एक एक बॉक्स काढणं दोघांचं चालू होतं आणि पिल्लूचं चालू होतं. खालचं काढलं की वरचं, वरचं काढलं की खालचं बॉक्स काढणं. त्याला आम्ही सांगायला तुझे बोट जातील रे त्यामध्ये, बोट चेंगरतील रे, चेंगरतील रे, ऐकतच नव्हतं. आणि शेवटी त्याचे चेंगरलेच बोट. नंतर जास्त रडायला, थोडंसं रडलं आणि नंतर मग त्यांनी त्याला हसवलं पण. याचं कसं आहे माहिती का, रडतोय पण खूप आणि हसतोय पण खूप. रडलं की त्याला एका सेकंदात, एका मिनटाच्या आत ते हसवतात पण.
तर आता मग रूम बुक झाली, रूममध्ये सामान हे ठेवलेलं आहे. तर आता आम्ही थोडंसं फिरायला चाललेलं आहोत बाहेर. पिल्लू आता गेले त्याच्या पप्पाकड. जोपर्यंत पप्पा तोपर्यंत पिल्लूचं नाही टेन्शन आम्हाला. बाहेर निघालेले आहोत. हा
मुंबईमध्ये कधी रूम बुक करता येते आहे ना?
हा ना.
रूम तीनशे सोळा आपला रूम नंबर आहे.
बघा बघा.
हां, ते बॅगमध्ये आपल्या
बॅग मध्ये
हे ना. बाय का आहे का काय?
इकडं
मोबाईल मोबाईल कुठे? मम्माचा मम्माचा मोबाईल कुठे? मम्मा बघ, मम्मा काय करायचं?
बघत नाही या माणसा.
तर आम्हाला बॉक्स आम्ही बसलेला आहे. तर आम्हाला घेऊन जात होते ते ताज हॉटेल हे पाहायला. तर संध्याकाळी ते म्हटले खूप गर्दी असते, कारण संध्याकाळी थोडंसं खूप बघण्यासारखं भारी वाटते इथं. तर पाहू शकतात तुम्ही त्या गेटवरती किती छान छान वेगवेगळे असे कलर पडतात, तर खरंच खूप भारी वाटत होतं. आणि पब्लिक, बापरे, पब्लिक मग तर खूपच होती, कारण आम्हाला असा हात पकडून जावं लागत होतं, कारण इकडं इकडं गेलं तर सापडणारसुद्धा नाही आपलं माणूस, इतकी पब्लिक होती. तसं तर सगळे मोठेच होतात आम्ही, पण पिल्लूला अजिबात सोडायला जमत नव्हतं आम्हाला, कारण एवढी पब्लिक होती. खास करून आम्हाला गेट ऑफ इंडियाचे कलर इतके भारी आवडले, कारण वेगवेगळे कलर पडत होते त्याच्यावरती, तर त्याचा असा हेच वेगळा येऊ लागला आणि खूप म्हणजे खूपच आवडलं. आणि संध्याकाळी हे म्हटले पाहायला आणि बसायला पण छान वाटतं, कारण दिवसा काहीच गर्दी नसती, म्हटलं बिलकुल गर्दी नसती, कारण ऊन लागते त्यामुळं दिवसा काही जास्त कुणी येत नाही. संध्याकाळी असलं जे सगळे येतात, कारण संध्याकाळी पाहण्यासारखं फोटोशूट एवढे होत नाही संध्याकाळची, कारण अंधारामुळं, पण पाहण्यासाठी संध्याकाळीच खरंच खूप छान आहे. कारण समुद्राचा नजारा, ताज हॉटेलचं ना त्याच्याच साईडला होतं ओबराय हॉटेल, त्याचं पण म्हणजे पाहण्यासारखंच होतं सगळ्यांचं.
तर खरंच आयुष्यात मी पहिल्या सूर आहे ताज हॉटेल पाहिलं, कारण ताज हॉटेल तर नुसतं ऐकलं होतं, फोटो पाहिला होता, पण असं वाटत होतं कधी समोरासमोर पाहते की, पण फायनली माझे तो पण स्वप्न पूर्ण झालेले आहे. आणि इथं होतं आपले छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती घोड्यावरती बसलेली, ती पण खरंच खूप सुंदर दिसत होती. मला वाटायचं थोडंसं समोर असती तर ताज हॉटेलच्या इकडे किंवा किती भारी वाटली असती ना आणखीन, कारण थोडीशी साईडला झाली होती ती, कोपऱ्याला असल्यावानी असो तरी पण आहे. नंतर आम्ही गेटच्या त्या खाली आलात. मला पाहायचं होतं गेटच्या आतमधून कसं आहे, पण मग काही नाही, नॉर्मल आहे असं काही नाही, पण लांबून पाहिलं खरंच खूप भारी वाटतंय. आणि चला म्हणलं थोडीशी इथं पण फोटो काढा, कारण काहीतरी आठवण म्हणून राहणार होती ही. कारण तसं तर माझ्या यूट्यूब चॅनलला आता म्हणजे यूट्यूबला हे ब्लॉग राहीनच कायम बघण्यासाठी, तर तरी पण असं वाटतंय ना फोटो हे असावं म्हणून आम्ही फोटो ते काढले. आधी यांनी आम्ही पुन्हा किंवा पुन्हा नंतर पप्पांना आणि पिल्लूला हातातच पकडलेलं होतं, कारण ते इतकं पळत होतं, अरे बापरे. आणि नंतर मग गेला समुद्राच्या किनारी, म्हणजे तिथंच गेटच्या पाठीमागं बॅक साईडला, तर बघू शकता ते जहाज आहेत. आणि संध्याकाळी पण खरंच पाहण्यासारखं आहे. आणि जहाजामध्ये संध्याकाळी फिरण्यासाठी असं खरंच खूप भारी वाटते. मला जावं वाटू लागलं, पण नंतर म्हटलं नको, नाईट आहे, दिवसा गेलेलं आहे ठीक आहे. आणि एवढ्या लाटा येऊ लागल्या, त्यामुळे पहिल्या वेळ एक तर मला भीतीच वाटली, नको म्हटलं मला संध्याकाळी, कारण लाटाने पूर्ण जहाज हलत होती ती, मला खरंच भीती वाटली. म्हटलं दिवसा बघूत आपण, म्हणून संध्याकाळी तर काही नको म्हटलं, मला जास्त भीती वाटते. कारण कोणती गोष्टी फर्स्ट टाईम करायची म्हटली किंवा फर्स्ट टाईम हे झालं की भीती थोडी वाटणारच ना. त्यातून समुद्र जिकडं पाहावं तिकडं पाणीच पाणी, त्यामुळं आणि संध्याकाळी इतक्या जहाजा होत्या पाहू शकतात, जिकडं बघन तिकडं तेच तेच दिसत होतं. मी म्हणायचं पाणी तर काही ठेवलंच का नाही की या जहाजाने पूर्ण जहाजानेच पाणी झाकून टाकले, असे इतक्या जहाजा होत्या. आणि मी बॅक साईडला होता, कारण ताज हॉटेल समोरून होतं. नंतर आम्ही इकडून फिरत फिरत तसंच गेला ताज हॉटेलपाशी. नंतर ताज हॉटेलच्या जवळ तेवढी गर्दी होती, त्यामुळे म्हटले जाऊ दे उद्या कधी जाऊ. आणि पिल्लूला येऊ लागल्या जांभळ्या, कारण त्याला भूक पण खूप लागलेली होती, त्याने काही खाल्लेलं नव्हतं. आणि तसंच आम्ही रूमवरती गेलात, बॅग ते ठेवलं आणि फ्रेश झालं की निघाला होता, कारण आता इथून जाऊन आम्ही जेवण ते करणार आहोत. आणि ते म्हटले संध्याकाळी जरा गेटचा असं ताज हॉटेलचा याचा छान दिसते परिसर, त्यामुळे चला आताच थोडासा टाईम होता, कारण आलं कीच रेस्ट केला, जास्तच हे होते, पाय थोडे मोकळे व्हावत म्हणून पप्पा पण म्हटले चला. आणि तिथं एक मुलगा छोटा त्याच्या म्हणजे आजी आणि चुलती यांच्यापासून दूर झाला का माहीत नाही, हरवले होते ते एकीकडं आणि हे एकीकडं. मग त्यांना कॉल ते करण्यात आमचा थोडा टाईम गेला आणि नंतर फायनली तिची आजी ते सा सापडूस तर आम्हाला थांबायचं होतं. नंतर सापडल्याच्या नंतर आम्ही मग थोडंसं बसलात, पप्पा आणि मीच बसलात बरं. आणि पिल्लू आणि पिल्लूच्या पप्पाची तर मस्ती काही थांबच ना. आणि ह्याला एवढं पळायला आवडतं ना, पप्पा बघू शकतात, पप्पा धरून त्याला बसवतात खाली, पण ते एक सेकंदसुद्धा बसना, लगेच बाजूला झालं. बिलकुल म्हणजे बिलकुलच ऐकत नाही तो. बाजूला झालं की लगेच पळायला लागलं. आणि पप्पा, माझे पप्पा आणि मी निवांत बसलात, कारण एवढं भारी वाटत होतं. त्या दोघांचं चालू होतं, एवढ्या पब्लिकमध्ये ते एवढं पळत होतं. मी यांना म्हणाले ते सापडायचं सुद्धा नाही एकदा साईडला गेलं तर, कारण पब्लिक जास्त असल्यामुळं जवळचा माणूस सापडत नाही आणि थोडंसं असं दूर पळायला तर काय सापडणार आहे. तरी पण ते काय ऐकत नव्हतं. शेवटी मग त्याला धरून बसवावं लागलं थोडंसं, मग तेव्हा बसलो. आणि नंतर मग आम्हाला निघायचं होतं, कारण खूप उशीर होऊ लागला. नऊ इथंच वाजली होती आम्हाला, कारण जाऊन जेवण पण करायचं, कारण पिल्लू पण झोपला तर नंतर काही खाणार पण नाही तो. त्यामुळे आम्ही निघालात, बस पकडली आणि बस पण लवकरच सापडली आणि आम्ही आलेलो आहोत हॉटेलमध्ये. म्हणजे हॉटेल आमचं आर्मीचंच आहे त्यामुळं. तर हा ब्लॉग मी इथंच एंड करते. तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. Bye, take care.